आता ह्या ज्या टॉपिकमध्ये नीतिमत्तेचे निर्धारक, निर्धारक म्हणजे काय की नैतिक अनैतिक काय हे कशावरून ठरवलं जातं. सो पॅरामीटर, त्यासाठी काय पॅरामीटर वापरले जातात. आणि हा टॉपिक खूप महत्वाचा आहे सिलेबसचा, कारण याच्यामध्ये आपल्याला खूप सारे नैतिक तत्वज्ञांचे विचार अभ्यासायचे आहेत. सो बेसिकली सिंपल प्रश्न आहे की सपोज तुमच्या शेजारी एक गरीब माणूस राहतो आणि त्याचा मुलगा आजारी आहे आणि अशी परिस्थिती आहे की त्याला जर आज एखादं औषध नाही मिळालं तर तो त्याचा मृत्यू पण होईल. आणि तुम्हीही शाळेत शिकताय, शिक्षण घेताय, तुमच्याकडे 5,000 रुपये नाहीयेत जे औषधाची किंमत आहे, आणि म्हणून तुम्ही एखादं मेडिकल शॉप ज्याच्यामध्ये ते औषध होतं ते लुटलं आणि त्या औषधाने त्या बाळाचा जीव वाचवला. आता या कृतीमध्ये ओके, तुमची कृती नैतिक आहे का अनैतिक आहे कसं ठरवायचं, म्हणजे नैतिकतेचे निर्धारक. What makes action moral, what makes action immoral. मग याच्यामध्ये दोन बरेच तत्वज्ञानी आहेत जे मी शिकवणार आहे, पण दोन खूप महत्वाचे तत्वज्ञानी आहेत. एक आहे तुमचा जेरेमी बेंथॅम आणि एक इमॅन्युअल कांत. आणि जेरेमी बेंथॅमची आहे उपयोगितावादी सिद्धांत किंवा परिणामवादी नैतिकता, आणि कांत जो आहे त्याची आहे कर्तव्यवादी नैतिकता. आणि यांच्याबरोबर मी बाकी पण आपल्याला Aristotle, Plato, Socrates, Buddha, Mahavira, Bentham, Mill, Kant, Gandhi, Bhagavad Gita, John Locke, खूप सारे थिंकर मी क्लासमध्ये शिकवेन. आता याच्यामध्ये मग बेंथॅम हा जो उपयोगितावादी सिद्धांत देतो, परिणामवादी, त्याचं म्हणणं काय आहे की नैतिकतेमध्ये जेव्हा तुम्ही कुठलाही निर्णय घेता तर नैतिकतेत ते योग्यता अयोग्यता ठरते परिणामानुसार. नावच आहे परिणामवादी नीतिशास्त्र. सो या ऍक्शनमध्ये तुम्ही एक मेडिकल शॉप लुटलं आणि एका बाळाचा जीव वाचवला, याच्यामध्ये झालं काय की एका मेडिकल शॉप लुटलं पण जीव वाचवला तर एक मेडिकल शॉप ओनरचं 5,000चं नुकसान आणि इथे एक जीव वाचला तर एक जीव वाचला हे जास्त महत्वाचं आहे. ओके, आणि बाय सेम लॉजिक ओके, तुमचं कर्तव्यवाद जो सिद्धांत आहे त्यांचं म्हणणं आहे की कृती नैतिक पाहिजे, परिणाम नाही. कृतीतच नैतिकता असते, कारण एखादी कृती, आज तुम्ही एक मेडिकल शॉप लुटून एका बाळाचा जीव वाचवला आणि म्हणून परिणाम चांगले आहेत म्हणून प्रत्येक जण जर चोरीच करायला लागला, ओके, मेडिकल शॉप लुटायला लागला गोरगरिबांचे जीव वाचवायला, तर आज मे बी हजारो लाखो लोकांचे जीव वाचतील, पण भविष्यात कोणीही मेडिकल शॉप ओपन करणार नाही आणि भविष्यामध्ये मग तुमचे कुठलेही मेडिकल शॉप नसल्यामुळे करोडो लोक मरतील. आणि हे जे तुम्ही परिणाम हे लक्षात घेत नाहीये आणि त्याच्यामुळं मग हे परिणामावर नैतिकता ठरवू नका, नैतिकता ही कृतीतच पाहिजे, योग्य अयोग्य आचरणातच. आणि सो याच्यामध्ये येतात मग नैतिकतेचे निर्धारक.